मुसळधार पावसाने भातसा नदीला आला पूर. सापगाव पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता. नागरिकांनी सतर्क राहावे, प्रशासनाची सूचना. आत्ताच्या घडीला एक ब्रेकिंग आपण शहापूर तालुक्यातून पाहतोय. शहापूर तालुक्यात गेले 24 तासांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. यामुळे भातसा नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण पाहतात Khabar 24 तास ना. आत्ताच्या घडीला शहापूरमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि आपण जर पाहिलं तर भातसा धरण ओव्हरफ्लो झाला असून पाचही दरवाजातून पाणी सोडण्यात आलं आहे. आणि आत्ताची आपण परिस्थिती पाहतोय, शहापूर तालुक्यातील महत्त्वाची नदी मानली जाणारी भातसा नदी आणि भातसा नदीवर असणारा हा एकमेव पूल जो सापगाव गावाजवळ आहे आणि या पुलाला आता पाणी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कदाचित पाऊस जर सुरू राहिला आणि जर धरणातून जर पाण्याचा विसर्ग सुरू राहिला तर नक्कीच या पुलावरून पाणी जाण्याची शक्यता आपल्याला आता पाहायला मिळते. प्रचंड तुडुंब भरून ही भातसा नदी आता वाहत असल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. आपण हे अपडेट आता आपल्यापर्यंत पोहोचवतोय. शहापूर तालुक्यातील भातसा नदी ही मुसळधार पावसामुळे उसंडून वाहू लागलेली आहे. शहापूर तालुक्यात गेली 24 तासांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच सर्व नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि यातच भातसा धरण ओव्हरफ्लो झालं असून त्याच्यातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाला आहे. आजच्या घडीला आपण ही जी बातमी पाहतो ही सापगाव येथून पाहतोय आणि सापगाव गावाजवळ असणाऱ्या भातसा नदीवर पूल हा आता पाहिला तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये या पुलाला पाणी लागल्याचं आपल्याला दिसतंय. आणि जर हा पाऊस असाच सुरू राहिला किंवा हा नदीतून पाण्याचा विसर्ग असाच सुरू राहिला तर पुलावरनं पाणी जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कोणत्याही क्षणी या पुलावरची वाहतूक ही बंद होऊ शकते. आता जर पाहिलं तर आता सद्यस्थितीत आपण जर पाहिलं तर वाहतूक तुरळक प्रमाणात सुरू आहे आणि या ठिकाणी आता नागरिक देखील आलेले आहेत, काही जीवरक्षक सदस्य आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, जेणेकरून कोणतीही आपत्ती होऊ नये. पोलीस प्रशासन असेल हे देखील आता महसूल प्रशासनासोबत सतर्क झालेलं पाहायला मिळतं आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर ही नदी आता तुडुंब भरून वाहते. सद्यस्थितीत आपण जर पाहिलं तर पुलाला पाणी लागलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. जर पाण्याचा फ्लो असाच राहिला तर काही वेळाने ह्या पुलावरून पाणी जाण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. शहापूर तालुक्यात गेली 24 तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आताच्या घडीला आपण Khabar 24 तासवर हे लेटेस्ट अपडेट आपण शहापूर तालुक्यातील भातसा नदीवरून पाहतोय, सापगाव या ठिकाणून. समोर आपल्याला जे दिसतंय मंदिर, त्या मंदिराच्या पायरीला पाणी लागलेलं आहे. जर पाणी असं सुरू राहिलं तर मंदिरात देखील पाणी जाण्याची दाट शक्यता. ज्यावेळी मंदिरात पाणी जातं त्यावेळी ह्या पुलावरनं देखील पाणी जातं असं अनेक वेळा सांगितलं जातं. भातसा ह्या नदीचा सापगाव गावाला देखील धोका निर्माण झाला आहे. सापगाव गावाच्या पाठीमागची काही घरं आहेत, त्या घरांमध्ये देखील पाणी या पुराचं जात असतंय. आज शहापूर तालुक्यात ही पूर परिस्थिती सततच्या पावसामुळे आपल्याला पाहायला मिळते.